भारत माता की. चला, महिलांनी एकदा जोरदार हात वरती करून सगळ्यांनी भारत माता की, भारत माता की. आदरणीय मंच, मंचवर उपस्थित आमचे आदरणीय या महाराष्ट्राचे मंत्री, आमचे या जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे नेते बावनकुळे साहेब, आमदार कुटे साहेब, ज्यांना या मतदारसंघावर खूप प्रेम आहे आणि स्पेशली तिवसा मतदारसंघावर जे प्रेम आहे त्यांचं, असे आमचे कुटे साहेब, राज्यसभा मेंबर अनिलदादा बोंडे साहेब, या मतदारसंघाचे आमदार राजेशदादा वानखडे, या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टी आमचे रविराज भाऊ देशमुख, नितीन दादा गुडदे, विवेक मनोज दादा देशमुख या मंचावर आणि या कार्यक्रमामध्ये आश्चर्यच वाटत होतं मला, सगळ्यांच्या गळ्यात दुपट्टे आहे फक्त मनोज भाऊ सोडून. आणि असे आमचे मनोज दादा देशमुख, निर्मल दादा, आरतीताई, छायाताई, वर्षाताई, सुमित दादा पवार, वीरेंद्र भाऊ, तालुका अध्यक्ष विजयदादा, सागर भाऊ, ज्योतिताई आणि सगळे या गावाचे, वलगावचे आणि आसपासचे जेवढेही कार्यकर्ता, ज्येष्ठ लोक जेवढेही इथे उपस्थित आणि स्पेशली आमच्या महिला मंडळी जेवढेही इथे आल्या, बरेचसे आजी लोक आहे, थंडी वाटून राहिली आणि तसंच कुडकुड कुडकुड बसून राहिले, बसून आहे. असे सगळे आमचे आजींना, काकूंना, सगळी महिलांना, उपसरपंच ज्यांचा प्रवेश झाला, बापू देशमुख आमचे काकांचे मुलीचं आज इथे प्रवेश झाला, बरेचसे युवकांचा प्रवेश झाला. भारतीय जनता पार्टी फक्त नावानी नाही, कर्तृत्वानी म्हणजे आणि विचार घेऊन काम करणारी म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. बरेचसे लोक गाजाबाजा करता आणि ज्यांच्याकरिता आज मी इथे आणि हा सगळे नेतेगण इथे आलेले आहे, ते फक्त एक मात्र नाव आहे, ते आमचे सुनील दादा वराडे साहेबांमुळे आपण सगळे एक छताखाली आज इथे येऊन त्यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. सुनील भाऊ, मी जेव्हापासून राजकारणामध्ये तेव्हापासून सुनील भाऊ वराडेंचा पूर्ण कुटुंब हा माझ्यासोबत राहिला आहे. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस आणि याच्यानंतर सुद्धा आपण आमच्यासोबत आणि मी पण सोबत मिळून या पूर्ण मतदारसंघामध्ये काम करणार आहे. सुनील वराडे म्हणजे हा काही सांगून विसरणारा नाव नाही आहे.
अनिल भाऊ वराडे सारखे भाऊ ज्यांचे कॅबिनेट मंत्री मंत्री राहिलेले व्यक्ती आणि आमची जी वहिनी आहे त्यांची आई या मतदारसंघामध्ये एक खासदार म्हणून रिप्रेझेंट करणारे या कुटुंबातून येऊन जे सहकार क्षेत्रामध्ये मोठं नाव, हे बघ किती सहकार क्षेत्रामध्ये किती डोका लावा लागते ना, सहकार क्षेत्राच्या लोकांना माहित आहे. आणि खुलेआम बाहेर येऊन एक मोठ्या पक्षामध्ये तुम्ही येऊन साथ मानताय आणि हात जोडताय, तुमरी तुमची नम्रताची सगळी मोठी ओळख आहे दादा, की एवढे सिनियर असूनही सुद्धा, एवढा अनुभव पाठीशी घेऊन सुद्धा, एवढे एवढ्या मोठ्या परिवारचे असून सुद्धा एवढा हात जोडून सगळ्या नेत्यांना विनंती करताय की मला मी नवीन पक्षात आहे, मला तुम्ही सांभाळून घ्या. हा सगळी मोठी ओळख तुमच्या जीवनातली आज जे मी सगळ्यांसमोर पाहत आहे की एवढा अनुभव असलेला व्यक्ती एकच वर्षात ताणून चालते की मी मोठा नेता झालो आहे आणि एवढे वर्ष आणि एवढे मोठ्या परिवाराचा व्यक्ती असून नम्रतामध्ये, आणि भारतीय जनता पार्टी नम्रताची पार्टी आहे, कारण देवे न-, देवेंद्र फडणवीसजी ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये सगळे विरोधक एक होतात पण त्यांच्यासमोर नम्रता आणि जनतेची सेवा करत असतात. ऑपोजिशनमध्ये असले तरी नम्रता सोडली नाही आणि तिसऱ्यांदा दुसऱ्यांदा मुख्यमंत्री या राष्ट्राचे झाले महाराष्ट्राचे तरी त्यांनी नम्रता सोडली नाही. हा भारतीय जनता पार्टी नम्रताची आहे. आणि आमचे बावनकुळे साहेब पालकमंत्री बरेचसे पाहिले मी चौदा पासून, पण पहिला पालकमंत्री या महाराष्ट्रामध्ये आमच्या अमरावतीमध्ये जे आले त्यांनी अमरावतीची गल्लोगल्ली आणि गावाचे प्रत्येक कार्यकर्त्यांची ओळख म्हणजे आमच्या बावनकुळे साहेबांना आहे. प्रत्येकाच्या नावासहित काम कोण काय कसं करते ते बावनकुळे साहेबांना माहित असते. आणि या मतदारसंघामध्ये, तिवसा मतदारसंघामध्ये बावनकुळे साहेब येणाऱ्या काळामध्ये बोंडे साहेबांवर खूप प्रेम करणारी माझी नणंदबाई आहे, सगळ्यांना माहित आहे. आता नाते तुटते थोडाच, भांडण होत असतात, नाते तुटत नसतात. आणि त्याच नात्याला जिल्ह्याची सून आहे, या मतदारसंघाची मी सून आहे, गाव आहे, घर आहे, सगळं काही आहे. सुनील भाऊनी आणि आपण, सुनील भाऊनी आत्ताच सांगितलं काँग्रेस कुठेही राहिली नाही आहे आणि तिवसा मतदारसंघामध्ये काँग्रेस कुठेही राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक युवकांच्या गळ्यात हा भारतीय जनता पार्टीचा दुपट्टा राहणार आहे. आणि महिला, महिला ज्याच्या पाठीशी राहिली तो आमदारी होते, खासदारी होते, नगरसेवकही होते, ग्रामपंचायत सदस्य होते आणि जिल्हा परिषदही होते. कारण महिला त्यांचीच साथ असतात जे प्रामाणिक विचारांनी मजबूतीने या राजकारणात काम करत असतात. आणि सुनील भाऊ, तुमचे एक आवाजीमुळे एवढी जनता आणि एवढे महिला प्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये आली आहे, तर तुमच्या मनापासून एक, एकदा यांचे कौतुक करासाठी आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या मारून सुनील भाऊचं अभिनंदन करा. सगळ्यांना माहित आहे येणाऱ्या काळामध्ये आता आमची कॉर्पोरेशनची धावपळ आहेच सुरू, आचारसंहिता लागलेलीच आहे, पण सगळ्यांना विनंती करीन की चेन जी आपली आहे भारतीय जनता पार्टीची तुटली नाही पाहिजे. ती चेन ग्रामीण असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो की कॉर्पोरेशन असो, प्रत्येक ठिकाणी ती चेन आपल्या सगळ्यांना मिळून चालवायची आहे. मला माहित आहे माझ्या जिल्ह्याचे ग्रामीणचे लोक गरीब असून काय काय कामं करतात आणि कसे कसे सीटा निवडून आणतात. तर सगळ्यांना मी विनंती करीन की ग्रामीणचे लोक जे पावर ठेवते ते शहरांमध्ये थोडी नसते, कारण ग्रामीण बावीसशे गावामध्ये फिरून ग्रामीणच्या लोकांची इमानदारी, डेडिकेशन आणि त्यांची ताकद मला चांगल्या पद्धतीने माहित आहे. तर सगळ्यांना मी विनंती करीन कॉर्पोरेशनमध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जे जे लोक आमचे भारतीय जनता पार्टीचे दुपट्टा घेऊन आपल्या दारापर्यंत आले त्यांना साथ द्या, कारण वरती नरेंद्र मोदीजी, राज्यात देवेंद्रजी आणि सगळे आमदार सगळे सकाळ ते रात्रीपर्यंत आपला प्रचार करायचे आणि रात्री बसून तुम्हाला सांगायचे कोणाला उभा करायचं, कसा प्रचार करायचं, कोणाला कुठे पाठवायचं, कोणती सोसायटी कशी हायर करायची, कोणासोबत कसे बसून कोणाला मदत कशी करायची. हा काम तुमच्या सोबत जे चार पाच लोक होते त्याच्यामध्ये सगळ्यात प्रमुख हे रवीजी होते आणि त्यांनी दिवसा मतदारसंघामध्ये आपला प्रचार करताना रात्री दोन दोन वाजेपर्यंत सुनील भाऊ तुम्ही सगळे बसून हे सगळं या तिवसा मतदारसंघात केलं आणि त्याच्यामुळे या भारतीय जनता पार्टीचा झेंडा या तिवसा मतदारसंघामध्ये लागलेला आहे. आणि त्याचा मला नेहमी नेहमी त्या गोष्टीचा प्राऊड राहील की ज्यांच्यासोबत आम्ही आहे दोनशे टक्के आहे, नाही तो खुलेआम विरोध सुद्धा घेतो, सगळ्यांना माहित आहे. म्हणून बावनकुळे साहेबांना एवढाच शब्द देईन की आपण पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये आहे, तुमची तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला सांभाळून घेतात, तुम्हाला एकच शब्द देईन की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अमरावतीमध्ये सीटा कमी जास्तचं उत्तर प्रश्न उत्तर कोणीच विचारणार नाही. आमचे जिल्ह्याचे लोक एकमत करून भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहील, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो आणि कॉर्पोरेशन आहे की नाही? किती लोक साथ देणार आहे सगळे सांगा बरं. ग्रामीणचे लोक आहे आपण सगळे सगळे सोबत राहणार आहे आणि कोणीही इथून तिथे होणार नाही. सगळ्यांना भारतीय जनता पार्टी सोबत उभे राहा. सुनील भाऊ आप आगे बढ़ो, सुनील भाऊ आप आगे बढ़ो. खूप खूप धन्यवाद.